मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला असं वाटतंय का की वजन दिवसेंदिवस वाढत चाललंय, शरीर तुलतुलीत होऊ लागलंय, एनर्जी कमी वाटते, थकवा जाणवतोय आणि हे सगळं वाढलेल्या वजनामुळे होतंय? शर्ट घालायला गेलं की बटन लागत नाही, पोट पुढे आलेलं दिसतं आणि आत्मविश्वास खचतोय. गॅस, अॅसिडिटी, छातीत जळजळ या सगळ्या तक्रारी जर तुम्हालाही होत असतील तर हे सगळं सुधारण्यासाठी एकच गोष्ट आहे आणि ती मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. हो, एकच गोष्ट, एक वेळा बनवायची आहे, आठवडाभर टिकेल अशी, रोज खायची अगदी नेमाने. कशी घ्यायची आणि किती घ्यायची, कधी घ्यायची हे सगळं मी सांगणार आहे. म्हणून विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण अनेकदा लोक स्किप करतात आणि मग परत परत तेच प्रश्न विचारतात. कधी घ्यायचं, किती घ्यायचं, कशाशी घ्यायचं, हे टाळण्यासाठी कृपया नीट ऐका. आता कल्पना करा, समोर एक छान स्वयंपाक वाढलेला आहे, पण तुमचे हात मागे बांधलेले आहेत. मग तो स्वादिष्ट स्वयंपाक फक्त बघून तुम्हाला पोटभरी होईल का? नाही. खायला लागेल, चावावं लागेल, पचवावं लागेल. तसं शरीराचंही आहे. ज्याचं मेटाबॉलिझम कमजोर आहे त्यांचं शरीर असंच असतं, म्हणजे हात बांधलेले. ते काहीही खाल्लं तरी ते पचत नाही आणि फक्त कमजोरीच वाटते, पण वजन काही कमी होत नाही. म्हणून हे बांधलेले हात मोकळे करायचे असतील तर मी आज एक खास मिश्रण सांगणार आहे. हो, हे मिश्रण तुमचं मेटाबॉलिझम वाढवेल, डायजेशन सुधारेल, भूक लागेल आणि तुमचं वजनही आटोक्यात येईल. तर पाहूया आता मिश्रणासाठी लागणाऱ्या गोष्टी. 250 ग्रॅम साबूत लिंबू, साधारण 4 ते 5 लिंबू. लिंबू स्वच्छ धुणं अत्यंत गरजेचं आहे. अर्धा तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवावं, मग चांगलं धुवावं. लिंबूचे 4-4 तुकडे करावेत आणि सर्व बिया काढून टाकाव्यात. मग हे बिया काढलेले लिंबूचे तुकडे ब्लेंडरमध्ये टाकून बारीक करा. सालीसकट तयार करा. कसलाही मसाला, मीठ, साखर काहीही घालायचं नाही. तयार मिश्रण काचेच्या बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवा. हे मिश्रण आठवडाभर टिकते. आता पाहूया कसं आणि कधी घ्यावं. सकाळी उपाशीपोटी 1 टेबलस्पून मिश्रण घ्या. थायरॉईडची गोळी घेत असाल तर ती घेतल्यावर अर्धा तासाने घ्या. त्यात थोडं कोमट पाणी, काळं मीठ, भाजलेलं जिरं पूड आणि एक चिमूट काळी मिरी पूड घाला. नीट ढवळून हळूहळू प्यावं. आता पाहूया या मिश्रणाचे फायदे. थर्मोजेनिक गुणधर्मामुळे फॅट वितळतं, शरीरात फॅट साचत नाही, जमलेला फॅट घाम लघवीतून बाहेर टाकला जातो, डायजेशन सुधारतं, मेटाबॉलिझम तेज होतं, न्यूट्रिएंट्स योग्य प्रकारे शोषले जातात, कॉन्स्टिपेशन, बीपी, गॅस, अॅसिडिटी कमी होतात. लिंबूचा सालासकट वापर केल्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात, शरीर शुद्ध होतं, इंचेस कमी होतात आणि तुमचं वजनही कमी होतं. अजून एक गोष्ट केली पाहिजे, मणिपूर चक्राची ॲक्टिवेशन, नाभीचा मसाज, तेल लावणं.
अग्निमुद्रा, सनमुद्रा म्हणजे रिंग फिंगर अंगठ्याच्या खाली दाबा. दुसऱ्या हातानेही तेच करा. 15 मिनटं रोज एकदाच किंवा 5-5 मिनटं 3 वेळा. ही मुद्रा जठराग्नी वाढवते, मेटाबॉलिझमला गती देते. हे दोन्ही एकत्र केल्यावर तुमचं वजन, कोलेस्ट्रॉल, बीपी, ॲसिडिटी, अपचन सगळं हळूहळू कमी होईल. कारण मोटापा हे सगळ्या व्याधीचं मूळ आहे. तर आता ठरवा, शरीरावर प्रेम करायचं असेल तर मोटाप्यावर नियंत्रण मिळवा. आयुर्वेद आपल्याला मार्ग दाखवतो, आपण चालायला हवं. माझ्याशी असंच जोडलेलं राहा. AK All Contentला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही रिस्पॉन्स देता तेवढं माझं काम जास्त लोकांपर्यंत पोहोचतं आणि तुमच्यामुळे कुणाचं आयुष्यही बदलू शकतं. धन्यवाद.